शिक्षकांचा कार्यक्रम आहे आणि कार्यक्रम लाईव्ह चाललाय तुमचे विद्यार्थी बघत असतील त्याच्यामुळे उद्या वर्गात जाऊन त्यानं गप्प मला खरंच <laughs> आनंद वाटतोय अभिमानही वाटतोय पहिल्या प्रथम मुंबई शिक्षक मतदारसंघातून आपल्या हक्काचा शिवसेनेचा आमदार आपण सगळ्यांनी मेहनत करून निवडून गेला आज एक वर्ष पूर्ण होते त्यांच्या कार्याला आणि कार्याचा अहवाल अभ्यंग साहेब तुम्ही प्रकाशित करताय मला नाही वाटत यापूर्वी कधी शिक्षक मतदारसंघातल्या आमदारांनी त्याचा कार्याचा अहवाल प्रकाशित केला कारण आपल्या लोकप्रतिनिधीने आपल्या कार्याचा अहवाल प्रकाशित करावा हा दंड शिवसेना प्रमुखांचा मग आपले नगरसेवक आहेत आमदार आहेत खासदार आहेत सगळेच जण आपण गेल्या वर्षी काय काय केलं नाहीतर अनेकदा असं होत की निवडणुकीमध्ये वारेवार सगळे आश्वासनं दिली जातात आणि पाच वर्षांत तीच आश्वासनं नव्या नावाने पुन्हा दिली जातात शिवसेना प्रमुखाने तसं नाही जर तुम्ही एखादे काम करणार असाल तरच बोला आणि जे बोलाल ते करून दाखवा आणि त्यानुसार खरोखर त्या शिवसेना प्रमुखांच्या शिस्तीला दा जागून आपल्या पहिल्या वर्षाचा कार्य अहवाल प्रकाशित करतात आणि अहवाल पूर्ण भरलेला आहे म्हणजे असं पोकळ पाणी त्याच्यात काही नाही आम्ही पुराव्यानिशी अहवाल आहे कारण त्याच्यामध्ये फोटो आहे तसा मी विधिमंडळात फार कमी जातो पहिल्यांदा मुख्यमंत्री होतो तेव्हा दोन्ही सभागृहात मला यायचं आता मंत्रीपद नाहीये आणि परिषदेचा मी सदस्य आहे त्याच्या मी आणि अभ्यंकर साहेब जसं तुम्ही म्हणता ना आम्ही एका वर्गातले तसे आम्ही एका सभागृहात करतो मी जास्त बोलत नाही पण आभ्यंकर साहेब ज्या ज्या वेळेला बोलतात तेव्हा <laughs> मुद्दे सुटपणे आणि प्रशासकीय अनुभव असल्यामुळे कोणता जी आता मला देते साहेब की यांना कोणता जी कधी काढले बरोबर म्हणते वर्मावर कसं बोट ठेवायचं हे त्यांना अगदी अचूक माहिती अचूकपणाने ते मुद्दे मांडतात समोरच्या मंत्र्याला हातून हातून उत्तर देता येत नाही कारण त्यांना माहिती आहे की हा तयारीने आलेला माणूस आहे त्यांचं मला खरं आज कौतुक करायचंच आहे कारण आपली कारकीर्द अभियंतर सर तुझी प्रशस्त तू आहे म्हणजे सरकारच्या बाजूनी थापा मारण किंवा <laughs> <laughs> आणि ती कारकीर्द झाल्यानंतर अनेक जण असे असतात की लोकप्रतिनिधी होतात किंवा काहीतरी एखादं पद घुसवतात पण जाऊ दे मला काय करायचं आजचा आला दिवस गेला दिवस मला काय पद्धतीचं पण तसं नाही त्याने संपूर्ण तो जो काही अनुभव आहे तो पणाला लावून शिक्षकांच्या न्याय हक्कासाठी लढताय असा कोणताही प्रश्न नाही की ज्याचं उत्तर त्यांच्याकडे नाहीये फक्त उत्तर देण्याच्या अवस्थेत आज आपण दुर्दैवाने किंवा नाईलाजाने नाही होत हाच एक आपला म्हणून नायलाज आहे किंवा ज्याला मी काय म्हणायचं असं आहे काय पण प्रश्नाला उत्तर आहे आणि हे उत्तर अनेकदा अभ्यंतर साहेब देत असत म्हणजे उत्तर मंत्र्यांनी द्यायला पाहिजे ते प्रश्नाच्या निमित्ताने उत्तर देत असतं आणि असं एक अत्यंत चांगला तरुण तुम्हाला काय असतं मी मस्करी करतोय आता हे सुद्धा शिवसेना प्रमुखांनी सांगितले की वय प्रत्येकाचं होत असत पण ज्या दिवशी माणूस मनाने थकतो तेव्हा तो ते वृद्ध होतो आता मला काय टाईम आणि नुसतं शिक्षक एका शिक्षक न करता तुम्ही म्हणजे मुंबईतला मतदारसंघ तर आहेच फक्त तुम्ही घेतलेलीच आहात पण राज्यभर आपली शिक्षक सेना तुम्ही पसरवता करा ते सगळ्या राज्यातले प्रतिनिधी आपले इकडे आलेले आहेत अनेक भाषातले शिक्षक इकडे आलेले आहेत असं शिक्षक सेनेचं काम यापूर्वी जे व्हायला हवं होतं ते तुम्ही आता असतात म्हणून तुम्हाला सगळ्यांना मी धन्यवाद करतो प्रश्न अनेक आहेत आणि आता तुम्ही सांगितलं ना की प्रत्येक प्रश्नाच्या वेळेला उद्धवजी ठाकरे हिमालयासारखे पाठी उभे असतात हिमालयासारखं जरूर आहे पण तेवढा थंड नाहीये आहे हिमालयासारखा उभा आहे पण काय करू अरे थंड बर्फा डोक्यावरती बर्फ आहे करू काय तसं थंड पण आपल्याला परवडणार आपलं म्हणजे उंची हिमालयाची असली तरी जिगर सह्याद्रीची आहे आपण काळ्या छातीवरी घरी कोरिली अभिमानाची रेवी वगैरे हे तशी ती वाक्य हे आपल्या सगळ्या महाराष्ट्राचं वर्णन आहे आणि शिक्षकांचं काम फार महत्वाचं आहे विद्यादान पण त्याच्यासाठी स्वतःला सुद्धा काही ना काहीतरी विद्या तुम्हाला घ्यावी लागते आणि मग ती तुम्हाला घ्यावी लागते त्या देण्या आणि घेण्यामध्ये विद्येच्या तुम्हाला खरच किती वेळ मिळतो कारण पूर्वी या सगळ्या वृत्तपत्रात बातम्या यायच्या तेव्हा आपली शिक्षक सेना राज्यभर नव्हती पण पर जिल्हा परिषदेच्या शाळेच्या शिक्षकांना गहू आणि तांदूळ सुद्धा निवडायला लावायचे आता लावत केलं मला कल्पना नाही पण नको ती कामं म्हणजे कलेक्टर सुद्धा उद्या तुम्हाला वाटेल ती कामं सांगायला लागला तर मला असं वाटत की सगळे त्याचे आदेश घेऊन या आपण जाहीर होईल त्याची करू कारण वेळ वाकडं काम नाही करणार त्याला गुरु देव भव असं म्हणतो तो गुरु म्हणजे तुझ्या घरातलं गुरु नाहीये की कसं हागाव आणि कसं राबतोय एवढा काय माझा शिक्षक हा ठरवलेला नाही त्याचा दर्जा शिक्षणाचा दर्जा आपल्याला वाढवायला पाहिजे आज सर्व भाषेतले शिक्षक इकडे आले अगदी उर्दूचे पण आहेत मराठी तर आहेतच हिंदी पण आहेत इतर अनेक भाषेतले असते आपण शिक्षणाच्या दर्जावरती लक्ष देण्याची ऐवजी भाषेच्या शक्तीवरती का लक्ष देतो शिक्षणाचा दर्जा करा ना वस्तू करा आमचा कोणत्याही भाषेला विरोध किंवा आमचा द्वेष नाहीये पण सक्ती कशासाठी पाहिजे मध्ये मी दिल्लीमध्ये गेलो होतो तिथेच हा प्रश्न मला अपेक्षित होताच हिंदी का विरोध कर कर रहे विरो क्यों कर रहे विरोध केवळ करून आणि पाहिजे ती भाषा शिकतो आणि हा प्रश्न मला हिंदी पत्रकारांनी विचारला नंतर मी हिंदीत त्यांना उत्तर देत होतो मी त्याला म्हटलं आता हे उत्तर मी तुला कोणत्या भाषेत दिलेलं आहे हिंदी म्हटलं मग माझी हिंदी कळते ना तुला हो मग म्हटलं मला मी मला पहिलीपासून हिंदी सक्तीची नव्हती तरी पण दुसऱ्याला एवढी मला हिंदी येते आता माझ्यापेक्षा पेक्षा जास्त चांगले आपले पंतप्रधान बोलतात <laughs> आता ते बोलते शाळेमध्ये शिकले त्यांना पहिल्यापासून पहिली पासून हिंदी सत्तेची होती का पण थापा थापा नाही आश्वासन देण्यापूर्वी तरी हिंदी तरी येते की नाही खोट बोललो का आता ता ते जे बोलतात कालच ते बिहार मध्ये गेले आणि बिहारमध्ये बाजूला नितीश कुमार त्यांना आता काय करतो त्यांची ते वयोमान पलपे प्रत्येकाचा आदर ठेवा पण तिकडे आपले पंतप्रधान म्हणाले की विरोधक म्हणजे महाविकास आघाडी किंवा इंडिया आघाडी हे भ्रष्टाचारांना आणि घुसखोरांना रक्षण देण्यासाठी म्हणून त्यांचा बचाव करण्यासाठी म्हणून पुढे आलेले मला पंतप्रधान सांगायचंय की तुम्ही महाराष्ट्र मध्ये याल तेव्हा तुमच्या आजूबाजूला जो दंभ मेळा आहे कुंभ मेळा वेगळा हा दंभ मेळा आहे दंभाचा ढोंगी ज्यांच्यावरती भ्रष्टाचाराचे आरोप केले तो तुम्हीच केलेले सत्तर हजार कोटीचा घोटाळ्याचा आरोप तुम्हीच केला तिकडे आदर्श घोटाळ्याचा आरोप सुद्धा मोदीजीनीच केला आणि दुसऱ्याविषयी अशोक चव्हाण बाजूला मग कोण कोणाला रक्षण करते आणि घुसखोरांना म्हणजे कोणाला नक्की करता तुम्ही आमच्या हातामध्ये आम्ही कोणाला त्या घुसखोरांना ठेवतो घरात अ शेख हसीनाला तुम्ही आसन दिलेला आम्ही नाही दिलेला बांगलादेशाने विरोध करता आणि त्यांच्या तिकडनं पडून आलेल्या पंतप्रधानांना तुम्ही आसन देता आणि आम्हाला सांगते की घुसखोरांना घुसखोरांचं रक्षण तुम्ही करता सगळ्या भ्रष्टाचारांना उपमुख्यमंत्री पद वगैरे बाकीची पद मंत्री पद ही तुम्ही देताय मला खरोखर काय काय वेळेला अशी किमे कोणाची मलाच कळत नाही ती टीम मध्ये तरी पण कोणाची करायची पण आता गेल्या वेळेच्या विधीमंडळाच्या अधिवेशनात मी जेव्हा गाडीतून उतरत होतो जेव्हा ते शाळेतले विद्यार्थी ते असे कधी कधी त्यांना आणून बसवतात ना गॅलरीत आणून बसवतात की बघा कसं कामकाज चाललेलं आणि ती मुलं बाहेर पडून होती कोणाचा चेहरा असा हसर सगळे असे धक्कादायक अवस्थेमध्ये मध्ये होते कारण तिकडे ते काय बघून आले होते काय देऊ जा तरी नशीब त्या दिवसाच्या संध्याकाळी विधान विधान भवनाच्या लॉबी मध्ये मारामारी झाली विद्यार्थ्यांना तुम्ही काय शिकवताय कशाला नेता तुम्ही तिकडे अशी काय तुम्ही तुमच्या आपल्याचे दिवे पाहत की ज्याच्यातनं विद्यार्थी काहीतरी चांगली शिकतील आपल्या राज्याचं विधिमंडळ त्या विधिमंडळामध्ये उद्याचे काय म्हणतो पांडू मुले ही उद्याची भावी आधारस्तंभ असं आम्ही शाळेतच ऐकलं होतं आता ते आधारस्तंभ भावी आत्ताच्या आदर्स्त फक्त कसे एकमेकांचे उरावशी शिकत म्हणजे कशाचा काही पत्ता नाही शिक्षणाचा शिक्षणाचा आपल्या रोज रोजच्या आयुष्याची काही पत्ता नाही कोण शिकवत कोणाला शिकवतोय काही काही कशाचा काही नाही निघवण्यात पाहिजे म्हणून शिक्षक मतदारसंघ निर्माण करायचे त्या शिक्षक मतदारसंघात कोणतरी म्हणून राजकीय चेहरा घेऊन टाकायचा ज्याचा शिक्षणाशी काही संबंध नाही तो शिक्षकांचा प्रतिनिधी म्हणून जाणार ज्याचा पदवीधरांशी काही संबंध नाही कदाचित तो शाळेत गेलेलाही असेल तो पदवीधरांचा प्रतिनिधी म्हणून जाणार असा सगळा कारभार बघितल्यानंतर शिक्षकांचं जे महत्व आहे ते आपल्याला अधोरेखित करावंच लागत एक ज्याला आपण दिशा देण्याचं काम म्हणतो ते तुम्हीच करायचं असत म्हणजे लहान मुलं आपण सगळे तुम्ही सुद्धा शाळेत शिकून आलेला एक मातीचा गोळा असतो प्रमोद नवरकर नेहमी म्हणायचे ते शिवसेना प्रमुख यांच्या बाबतीत म्हणायचे की आमच्या आयुष्याची माती ओली होती त्यावेळेला शिवसेना प्रमुखांसारखा एक चांगला शिल्पकार आम्हाला लाभला म्हणून त्यांनी आमच्या मातीच्या गोळ्याची चांगली मूर्ती केली काय झालं असतं असत तेच तुम्हाला करायचं असत आता काय काय ज्या काही साध्या गोष्टी असतात आपला देश देशासमोरचे प्रश्न काय आहेत ते प्रश्न त्याच्याबद्दल काही ना बोलता आणि मला काही म्हणून म्हटलं की येते पण ती कोणाची तेच कळत नाही कबूतरांसाठी लोक रस्त्यावरती उतरतात हजारोच्या संख्येने चांगली गोष्ट कुत्र्यांसाठी हजारोच्या संख्येने उतरतात चांगली गोष्ट आहे हत्तीसाठी उतरतात चांगली गोष्ट आहे माणूस पाहिजे भूतदया पाहिजे पण ही भूतदया ही माणुसकी ते पेहलगाम मध्ये जे आपले नागरिक मारले गेले जे सैनिक शहीद झाले ज्या आपल्या माता भगिनीचा सिंदूर पुसला गेला सिंदूर त्याच्यासाठी माणूस मी तुम्हाला का सांगतोय अजून दोन ते तीन महिने नाही झाले पहिल्या मधली घटना घडली त्याच्यानंतर आपले संरक्षण मंत्री म्हणाले ऑपरेशन सिंधूर अप्ता रुका नाही नाहीये व चालू हि का व आपले पंतप्रधान म्हणाले की खून पाणी एक साथ बहिणीच जात आनंद की गोष्ट मेरे रोगो रोगो में फूल नहीं सिंदूर गरम सिंदूर बह रहा है मग त्या गरम सिंदूरच काय काय कोल्ड्रिंक घ्या ना तमचा पोका पाला आचारा चाय चाय गरम गेला आता थंडा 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 लोडवा लिंबू सरबत गेला कुठे तो गरम सिंदूर पाकिस्तान बरोबर तुम्ही क्रिकेट खेळायला परवानगी देत आहे आपल्या देशाची टीम ही पाकिस्तान बरोबर आता क्रिकेट खेळणार तुमचा गरम सिंदूर गेला कुठे जो घराघरात जाऊन तुम्ही सिंदूर वाटत होता तो सिंदूर गेला कुठे लावायचं कुठे तो कशाला या भाकडे जातात तिकडे शौर्य गाजवलं आली श्रेय त्या सोफिया कुरेशी आपल्या सैन्याचा त्या जवान अभिमान वाटावा महिला अधिकारी त्या महिला अधिकारीला सुद्धा हे भाजपले गदडे आतंकवाद्यांची बहीण म्हणण्यापर्यंत यांची मजल गेली तरी सुद्धा ते डोक्यावरती मंत्री म्हणून तिकडे बसले जगभरामध्ये शिष्टमंडळ पाठवली होती अगदी शिवसेनेचा सुद्धा प्रतिनिधी त्यांनी एक तर न सांगता घेतला म्हटलं जाऊ देशाचा आहे ना जरा तुम्ही पाठवा जो पाहिजे तो लोकप्रतिनिधी आमचा द्या येतोय देशासाठी आम्ही काय वाटेल ते करू संपूर्ण विरोधकातल्या विरोधी पक्षातले एक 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 खासदार घेतले आणि जगभर पाठवले हो का तर आमची लढाई पाकिस्तानच्या विरुद्ध आमची लढाई दहशतवादाच्या विरुद्ध आहे काय प्रतिसाद मिळाला वडाच काय जगभरामध्ये सगळे आपले प्रतिनिधी मंडळ गेलं खरं शिष्टमंडळ गेलं खरं पण एकही देश आपल्या भारताच्या मागे या लढ्यात पाठी उभा राहिलाय की नाही राहिलाय हे तुम्ही सांगा मला मग कशाला पाठवली शिष्टमंडळ पाकिस्तानच्या विरुद्ध कोणी बोलायला तयार नाही मग त्याच पाकिस्तान बरोबर आपण क्रिकेट खेळतोय तर पुन्हा आता जगभर शिष्टमंडळ ना की नाही नाही आमच्या पहिल्या शिष्टमंडळाचं फोटो होतं या शिष्टमंडळाचं घर आहे पाकिस्तान हा चांगल्या गुणाचा पुतळा आहे आम्ही त्याच्यावर क्रिकेट खेळतो आहोत देशासमोर तुम्हाला देशापेक्षा तुम्हाला त्या अमित शहाचा पोरगा तयार इथला अध्यक्ष क्रिकेटचा म्हणून क्रिकेट सुद्धा तुम्ही खेळता त्या जयशासाठी कोण आहे जयशाह त्या तिकडे जो झाडिरची पडला आपला सैनिक किंवा ते जे आपले नागरिक मारले गेले त्यांच्यापेक्षा त्यांच्या पेक्षा मग आपल्याला शिकवतात नाही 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 खेळ आणि राजकारण मग खून आणि पाणी एकत्र जातात मग खून आणि क्रिकेट त्याचा पाहिजे क्रिकेटचा चेंडू सुद्धा लागलाच असतो रक्त सुद्धा लागत असत पण आम्हाला खेळ महत्वाचा वाटतोय देश महत्वाचं असत नाही हेच तर आपल्या देशाचं दुर्दैव आहे आणि असेच हे बोगस जनता पक्षाची लोक हे आपल्या डोक्याची घेऊन आपण आपला देश त्यांच्या हातामध्ये दिलेला आहे ही बोगस जनता पार्टी काय फरक पडणार आहे जर का आपण थंटवून सांगितलं की जोपर्यंत पाकिस्तान आमच्या देशामध्ये घुसखोरी घुसखोरी म्हणतात ना घुसखोर पाठवायचं थांबत नाही जोपर्यंत पाकिस्तान आमच्या देशामध्ये दहशतवादी पाठवण्याचा आणि आतंकवादी हमले थांबवत नाही तोपर्यंत कोणताही मोठा खेळ असो आम्ही पाकिस्तानवर कोणतीही संबंध ठेवणार नाही आणि असं काही नाही की आपण काहीतरी वेगळं करतोय जर मी चुकत नसेल तर एकोणीसशे ऐंशी सालच्या मॉस्को ऑलिम्पिक मध्ये अमेरिकेच्या नेतृत्वाखालील देशांनी बहिष्कार टाकला होता तुम्ही गुगल करून बघा आणि चुकी मत चोरी होणार नाही उद्धव ठाकरे हजर सुभाष देसाई हजर, हजर हजर सगळ्यांनापट घेऊन बसा आणि कोण डबल डबल हजर झाले अरे तू दोनदा कसा हजर झाला हे आता हे जे काय सगळं चालले कारण ह्या लोकांमधनं जर त्या प्रामाणिकपणाने निवडणूक घेतली तरी जिंकूच शकत नाही अजिबात जिंकू शकत नाही आणि महाराष्ट्र अजिबात जिंकू शकत नाही जे जिंकणे ते काय त्यांनी मतचोरी चोरी कशी केली हे के आता राहुल गांधीने उघड केलेलं आहे यांचं बोरफाच फाडलेलं आहे रोम उघड पाडलेलं आहे आणि अशा या सगळ्यांच्या हातातून आपला देश जो तुम्ही आता मला पुस्तकं दिले ते उघडून मी बघणार आहे किंवा काय काय दिलेलं आहे ते सगळी जी काय विचारवंतांचे जे विचार आहेत ते विचार हे पुढे नेण्याचं काम हे नुसतं पुस्तक नाही नेणार त्या पुस्तकात लिहिलेले जे शब्द आहेत ते शब्द आपण कुठपरी कसे पोहोचवतो आहोत ते पोचवणारे तुम्ही दूध आहात आणि त्यांच्याकडचं हे काम आहे शिक्षक सेना जिंदाबाद हे आगे बोलो ते आगे बो नाही आम्ही आगे बोलून काही होणार नाही तुम्ही तुमच्या कर्तव्याला जागून कराल आणि त्या कर्तव्यामध्ये जिथे जिथे गरज असेल तिकडे शिवसेना मी मगाशीच सांगितलं हिमालयाच्या प्राप्तीने आणि तयारीच्या झटकेने तुमच्या सोबत उभी राहिल्याशिवाय राहणार नाही सगळ्यांना परत एकदा शुभेच्छा देतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र